Hello everyone, आपण Oneliner Lecture पाहतोय. आजचं हे 32वं लेक्चर आहे आणि यामध्ये आपण मे 2025 मधला महत्त्वाचा जो काही डेटा आपल्याला वन लायनर स्वरूपात एक्झामला विचारला जाऊ शकतो तो पाहणार आहोत. ओके, आजचा पहिला वन लायनर आपला, भारतातील सर्वात मोठा नवीकरणीय ऊर्जा कॉम्प्लेक्स कुठं तयार होणार आहे? तर तो आंध्र प्रदेश. तर 30 मध्ये कच्छ गुजरात येथे सगळ्यात मोठा जो काही भारतातला नवीकरणीय ऊर्जा कॉम्प्लेक्स होणार आहे तो 30 मध्ये होणार आहे कच्छ गुजरातमध्ये. त्यापूर्वीचा आपला हा भारतातला सर्वात मोठा नवीकरणीय ऊर्जा कॉम्प्लेक्स कुठं असणार आहे तर तो आंध्र प्रदेश. पुढचा वन लायनर आहे आपला, औपचारिक उत्पादन क्षेत्रातील महिलांचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या राज्यामध्ये? आता फॉर्मल इनफॉर्मल म्हणजेच औपचारिक अनौपचारिक. औपचारिक क्षेत्र जे असतात ते रजिस्टर केलेले जे काही उद्योग असतील, नोकरी असतील, त्या क्षेत्रातलं महिलांचं सर्वाधिक प्रमाण असणारं राज्य कोणतं आहे तर ते आहे तमिळनाडू. जवळपास 41% महिला म्हणजे काय औपचारिक क्षेत्रातील 41% महिला या तमिळनाडू राज्यामध्ये कार्यरत आहे. ओके, हे महत्त्वाचं आहे, यावर आपल्याला विचारलं जाऊ शकतं. वुमन एम्पॉवरमेंट वगैरे त्या अनुषंगाने आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा वन लायनर आपला, राष्ट्रीय शून्य गोवर रुबेला निर्मूलन साध्य करण्यासाठीचं उद्देश वर्ष कोणतं आहे भारतासाठीचं? तर ते आहे 2026. 2026 पर्यंत आपल्याला शून्य गोवर रुबेला निर्मूलन करायचे किंवा शून्य गोवर आपल्याला जो काही साध्य आहे, उद्देश आहे ते गाठायचं आहे 2026 पर्यंत. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सायन्स अँगलने सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा वन लायनर आपला, HDR 2025 नुसार मानव विकास निर्देशांकात भारताचा क्रमांक किती आहे? तो आहे 130वा. 193 देशांमध्ये भारताचा क्रमांक आहे 130वा. आता हे जे आहे 2023, 2024, 2025 आणि 2022 अशा जोड्या लावण्यासाठी क्रमांकासाठी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. परंतु आतापर्यंत एवढा अवघड प्रश्न विचारला नाही. तर आतापर्यंत HDR वर जर प्रश्न विचारायचा म्हटलं तर मानव विकास निर्देशांकात भारताचा क्रमांक 2025 मध्ये किती आहे, 24 मध्ये किती आहे, असा डायरेक्ट आकडा विचारलेला आहे. त्यामुळं 2025चा आपल्याला आकडा माहिती असायला पाहिजे. तो आहे 130वा क्रमांक आहे आपला 193 देशांमध्ये. आणि या आधीचे आकडे पण 130, 133, 32, 29, 28 याच अनुषंगाने आहे, परंतु ते माहिती असायला पाहिजे. डायरेक्ट एक्झॅक्ट प्रश्न विचारला जातो, जसं की मानव विकास निर्देशांक 2025चा जो काही रिपोर्ट आला त्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे, मग 129, 30, 31, 32 असे ऑप्शन दिले जातील. जर माहीत असलं तरच आपल्याला उत्तरापर्यंत तिकडे पोहोचता येतं. त्यामुळे ही आकडेवारी महत्वाची, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा वन लायनर आपला, भारतातील पहिले भिकारी मुक्त शहर कोणते घोषित करण्यात आले? तर ते आहे इंदोर. मध्य प्रदेशमधलं जे काही इंदोर आहे तर त्याला भारतातलं पहिलं भिकारी मुक्त शहर घोषित करण्यात आलेलं आहे. म्हणजे तिकडं भीक वगैरे काहीच मागितली जात नाही, जो इंदोरची मनपा आहे त्यांच्या अनुषंगाने किंवा त्यांच्यासोबत राबवलेला हा उपक्रम होता आणि मग ते भारतातलं पहिलं भिकारीमुक्त शहर झालेलं आहे इंदोर, मध्य प्रदेश. यावर प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. पुढचा वन लाईनर आपला, भारतातील अँजिओप्लास्टीचे जनक कोण आहेत? तर ते आहे डॉक्टर मॅथ्यू कॅलारिकल. ओके, भारतातले अँजिओप्लास्टीचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. भारतातली अँजिओप्लास्टीचे जनक आहे डॉक्टर मॅथ्यू कॅलारिकल. यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपल्याला सायन्समध्ये बायोडायव्हर्सिटीचे जनक विचारलेलं आहे, ई ओ विल्सन वगैरे, त्या अनुषंगाने आपल्याला इकडे प्रश्न विचारला जातो. आता ते बायोडायव्हर्सिटीचं एन्व्हायरमेंट सुद्धा मध्ये सुद्धा जातं आणि सायन्समध्ये सुद्धा ते विचारलं जातं. तर भारतातलं अँजिओप्लास्टीचे जनक कोण आहे? डॉक्टर मॅथ्यू कलारिकल. हे लक्षात ठेवायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. नंतर पुढचा वन लाईनर आपला, India Institute of Foreign Trade of campus किंवा या कॅम्पसची निर्मिती कुठं किंवा उभारणी कुठं करण्यात येणार आहे? तर गिफ्ट सिटी जे आहे गुजरातमधली गिफ्ट सिटी, तिथे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन ट्रेडची उभारणी करण्यात येणार आहे. पुढचा वन लाईन आहे, भारतातील पहिला आंतरराज्यीय चिता संवर्धन कॉरिडॉर कुठं आहे? तर तो आहे मध्य प्रदेश आणि राजस्थान. आंतरराज्य म्हणजे काय, दोन किंवा त्यापेक्षा जास्त राज्यांमधले असलेला हा कॉरिडॉर असणार आहे मध्य प्रदेश आणि राजस्थान. तर मग भारतातला पहिला आंतरराज्यीय चिता संवर्धन कॉरिडॉर कोणता आहे? मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये तो असणार आहे. स्टेट म्हटलं जातं याला, inter state. Okay, inter state corridor संवर्धन कॉरिडॉर कोणता? चित्त्याचा बाबतचा, तर तो कुठं असणार आहे? मध्य प्रदेश आणि राजस्थान. नंतर पुढचा वन लाईनर आहे, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स मुख्यालय आणि सचिवालय कुठं असणार आहे? तर ते नवी दिल्ली येथे. इंटरनॅशनल लेवलचं आहे. आता बिग कॅट अलायन्स म्हणजे काय, की जे मांजर संवर्गातील आहेत, म्हणजे आहे त्यामध्ये टायगर येतो, लायन येतं, ओके, लेपर्ड वगैरे येतात. तर या संदर्भातले जे काही मुख्यालय आहे तर त्या मुख्यालय आणि सचिव कुठं असणार आहे? नवी दिल्लीत असणार आहे. नंतर पुढचा वन लाईनर आपला, AI base real time forest alert system लागू करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? म्हणजे काय ॲक्च्युअल रिअल टाइम आहे, real time forest alert system लागू करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आपल्याला. मध्य प्रदेशच्या अँगलनी 2-3 आतापर्यंत वन लाईनर आत्ताच्या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत आपण, ते महत्त्वाचे आहेत सगळे. AI base real time forest alert system लागू करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते मध्य प्रदेश आहे. आपल्याला इकडे कन्फ्युजन होऊ शकतं, मध्य प्रदेश लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा वन लाईनर आहे, जगातलं पहिलं पूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारं शहर कोणतं आहे? तर ते अमरावती, आंध्र प्रदेश. आता जगातलं पहिलं असणारे पूर्णपणे म्हणजे कोणत्याही इतर क्षय स्वरूपातल्या ऊर्जा न वापरता हे चालवलं जाणारं पहिलं शहर कोणतं बनणार आहे? तर ते अमरावती, आंध्र प्रदेशमधलं. आता अक्षय ऊर्जेमध्ये कोणतं येतात? पवन ऊर्जा येते, ओके, नंतर सौर ऊर्जा येते. या प्रकारच्या ज्या काही ऊर्जेवर चालवलं जाणारं जे शहर असणार आहे तर ते असणार आहे अमरावती, आंध्र प्रदेश. नंतर पुढचा वन लाईनर आपला, भारतातला पहिला फुल स्टॉक क्वांटम संगणक कोणता आहे? तर तो आहे QPI AI index. याचं आता डायरेक्ट नाव विचारलं जाईल. संपूर्णपणे भारतात बांधलेली पहिली पूर्ण क्वांटम संगणक प्रणाली असणार आहे QPI PIAI Indus. Okay, भारतातला पहिला फुल स्टॅक क्वांटम संगणक. नंतर पुढचा वन लाईनर आपला, भारतातले पहिले स्वदेशी AI model तयार करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियासोबत करार करणारी कंपनी कोणती आहे? तर ते आहे सर्वम. बंगळूर स्थित असणारी ही कंपनी आहे सर्वम, जी भारतातलं पहिलं स्वदेशी AI model तयार करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियासोबत त्यांनी करार केलेला आहे. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत. नंतर पुढचा वन लाईन आहे, भारतातलं पहिलं क्वांटम कम्प्युटिंग गाव स्थापन करण्याच्या दिशेने पावले कुठे टाकण्यात येणार आहेत? तर ते अमरावती, आंध्र प्रदेश. वर सुद्धा आपण अमरावती आंध्र प्रदेशच्या बाबतीत बघितलं, जे पूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारे शहर आहे. तर त्याच अनुषंगाने भारतातलं पहिलं क्वांटम कॉम्प्युटिंग गाव स्थापना करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकणार होत आहे, तर ते अमरावती आंध्र प्रदेशमधलं अमरावती. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता क्वांटम कॉम्प्युटिंग गाव म्हणजे काय? तर क्वांटम कम्प्युटिंगच्या दिशेने जे काही कार्य करायचे, स्टडी करायचं आहे, नवीन इन्व्हेन्शन करायचे, त्या अनुषंगाचं असणारं हे किंवा त्याला डेडिकेटेड असणारं हे शहर असणार आहे अमरावती, आंध्र प्रदेश. नंतर पुढचा वन लाईनर आपला, INS Tamal युद्धनौका बांधणीसाठी सहकार्य करणारा देश कोणता आहे? तर तो रशिया आहे. तर यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत, परंतु त्याच धर्तीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. अण्वस्त्र युद्धनौका वाहतूक करणार किंवा अण्वस्त्र वाहतूक करणारी युद्धनौका कोणती आहे पहिली? तर ती आहे अरिहंत. आणि दुसरी कोणती आहे? तर ती आहे अरिघात. आता हे पहिल्या दुसऱ्या हे जे काही नौका आहेत ते महत्वाचे आहे की ज्या अण्वस्त्र वाहतूक करण्यासाठी वापरल्या जातात. पहिलं नाव आहे अरिहंत आणि दुसरं आहे अरिघात. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहे. म्हणजे तमाल युद्ध नौकेपेक्षा हे ज्या आपण अरिहंत आणि अरिघात पाहिला तर या महत्वाच्या आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहे. नंतर पुढचा ऑनलाईन आपला, भारताच्या पहिल्या स्वदेशी उपग्रह आर्यभट्टला पूर्ण झालेले वर्ष किती? तर ते 50. 19 एप्रिल 1975ला आपला भारतातला पहिला स्वदेशी उपग्रह आपण आर्यभट्ट पाठवला होता. तर त्याला किती वर्ष पूर्ण झाले? 50 वर्ष झाले. 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. कसा विचारला जाऊ शकतो? तर भारताचा पहिला स्वदेशी उपग्रह कोणता आहे? तर तो आर्यभट्ट. हा एक प्रश्न झाला. नंतर तो कधी सोडण्यात आला? तर तो 1975. हा एक प्रश्न झाला. ह्या दोन्ही अँगलने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आर्यभट्ट आणि 1975 हे दोन्ही आपल्यासाठी महत्वाचं आहे. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. ओके, नंतर पुढचा वन लाईनर आहे आपला, उपग्रह आधारित इंटरनेट नेटवर्क सेवा ज्या काही उपलब्ध करून देण्यात येत आहेत आता सध्या, तर त्या सेवा आणि त्यांचं जे काही जे उपलब्ध करून देतात त्यांचे नाव आपल्याला असं जोड्या लावण्यासाठी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर स्टारलिंकद्वारे जी काही स्टारलिंक आपण म्हणतोय उपग्रह आधारित इंटरनेट सेवा, तर ती कोणाची आहे? तर ती आहे स्पेस एक्स यांची. स्टारलिंक, स्पेस एक्स. नंतर वन वेब आहे UKची, गुआंग आहे चायनाची आणि टेलिस्टॅट लाईट स्पीड आहे कॅनडाची. या जोड्या आपल्याला लावण्यासाठी विचारलं जाऊ शकतं, कारण सध्या स्टारलिंक खूप चर्चेत आहे. उपग्रह आधारित इंटरनेट नेटवर्क सेवा प्रदान करणारी ही आहे. नंतर स्टारलिंक मग कोणाचे आहे? तर स्पेस एक्स. तर या अनुषंगाने हे दुसऱ्या सुद्धा आपल्याला जोड्या लावण्यासाठी विचारलं जाऊ शकतं. वन वेब आहे UK, Guang आहे चायना, टेलिसॅट आहे light speed, Telesat light speed आहे कॅनडा, हे विचारलं जाऊ शकतं. किंवा डायरेक्ट वन लाईनर म्हटलं तर मग स्टारलिंक स्पेस एक्सवर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा वन लाईनर आपला, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 कोणासाठी देण्यात आलाय? तर कुमार मंगलम बिर्ला यांना तो 2025चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार देण्यात आलेला आहे. 2022 पासून या पुरस्काराची सुरुवात करण्यात आली. माननीय पंतप्रधानांना पहिला पुरस्कार दिला होता नरेंद्र मोदी यांना. नंतर तिथपासून 22, 23, 24, 25 हे चारही नाव आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. या चारही पुरस्कार जोड्या लावण्यासाठी आपल्याला विचारले जाऊ शकतात, ते तुम्ही पाहून घ्यायचे आहे. पुढचा वन लाईनर आहे, वर्ल्ड लॉ काँग्रेस सन्मान मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत, भारतीय वकील कोण आहेत? तर ते आहे भुवन रिबॉत. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. नंतर पुढचा वन लाईनर आहे, जनता की कहाणी मेरी आत्मकथा ही जी काय आत्मकथा आहे ती कोणाची आहे? तर माननीय बंडारू दत्तात्रय यांची आहेत, ते हरियाणाचे राज्यपाल आहेत. जनता की कहाणी मेरी आत्मकथा म्हणजे जनता की कहाणी मेरी आत्मकथा ही कोणाचा आत्मकथा आहे? तर ती बंडारू दत्तात्रय हरियाणाचे राज्यपाल. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा वन लाईनर आहे आपला, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2025चं आयोजन बिहारने केलं होतं, त्यामध्ये विजेता कोण ठरलाय? तर तो महाराष्ट्र ठरला आणि पाचव्यांदा महाराष्ट्र हा विजेता ठरला आहे खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचा. आता 2018 पासून या स्पर्धा आयोजित केल्या जातात. 2018ला पहिली दिल्ली इथं झाली, दुसरी 2019ची पुणे येथे झाली होती, पुणे महाराष्ट्र. ओके. आणि या जे काही आता 18 पासून आयोजन करण्यात येते, हे 25ची असणारी जी काही स्पर्धा आहे त्यामध्ये आतापर्यंत मग 5 वेळा महाराष्ट्र विजेता ठरला. विजेता ठरला म्हणजे काय, सर्वात जास्त गोल्ड ज्या राज्याने मिळवले जातात त्याला विजेता संघ त्या वर्षीचा डिक्लेअर केला जातो. आणि मग महाराष्ट्र 5 वेळा खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे. आणि इतर 3 वेळेस कोण ठरलंय? तर ते इतर 3 वेळेस ठरलेलं आहे हरियाणा. ओके, म्हणजे आता पण महाराष्ट्र पहिला विजेता किंवा सर्वात जास्त गोल्ड मिळवले असतील तर दुसरा हरियाणा असणार. तसंच 5 वेळा महाराष्ट्र आणि 3 वेळा हरियाणाने ते विजेतेपद पटकावलेलं आहे. नंतर पुढचा वन लाईनर आहे आपला, IPL मधील द्वितीय सर्वात जलद शतक करणारा खेळाडू कोण आहे? तर आहे वैभव सूर्यवंशी. 35 बॉलमध्ये त्यांनी 100 किंवा शतक कंप्लीट केले, राजस्थान रॉयल्सचा आहे. आणि मग पहिला कोण होता? तर पहिला आहे क्रिस गेल, 30 बॉलमध्ये शतक केलेलं आहे. RCB कडून त्यावेळेस ते खेळत होते. IPL मध्ये द्वितीय सर्वात जलद शतक करणार कोण? वैभव सूर्यवंशी. आणि पहिला म्हटलं की मग आहे क्रिस गेल, 30 बॉलमध्ये केलं होतं आणि 35 बॉलमध्ये वैभव सूर्यवंशी यांनी शतक केलेलं आहे. आता प्रश्न विचारण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत, परंतु जर विचारला तर मग हे आपल्या लक्षात असायला पाहिजे. दुसरा आहे वैभव सूर्यवंशी, पहिला आहे क्रिस गेल. नंतर पुढचा वन लाईनर आहे, आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी सेलिब्रेट केला जातो? 1 मे रोजी. पुढचा वन लाईनर आपला, जागतिक पत्रकारिता स्वतंत्र दिन कधी सेलिब्रेट केला जातो? 3 मे रोजी. नंतर जागतिक थॅलेसेमिया दिन 8 मे, जागतिक स्थलांतरित पक्षी दिन 10 मे आणि 11 ऑक्टोबर 2 वेळेस तो हे केलं सेलिब्रेट केला जातो. कारण 10 मे आणि 11 ऑक्टोबर, म्हणजे उन्हाळा आणि हिवाळ्यात पक्षी स्थलांतर करत असतात. मग त्या अनुषंगाने जागतिक स्थलांतरित पक्षी दिन कधी? 10 मे आणि 11 ऑक्टोबर. पुढचा ऑनलाईनर, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन 11 मे. आता जी पोखरण 2 जी अणुचाचणी झाली होती तर ती 11 मे 1998 झाली होती. त्या अनुषंगाने 1999 पासून मान्य अटल बिहारी वाजपेयी यांनी हा राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन डिक्लेअर केला आहे. तो कधी? 11 मे. यावर राज्यसेवा मेन्समध्ये प्रश्न विचारला होता, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये, हे महत्त्वाचं आहे, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन 12 मे, यावर सुद्धा राज्यसेवा मेन्सला प्रश्न विचारला होता. तर तो कोणाच्या जयंतीनिमित्त सेलिब्रेट केला जातो? फ्लोरेन्स नायटिंगल जे आहेत त्यांच्या जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन सेलिब्रेट केला जातो. नंतर आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन 15 मे. नंतर पुढचा ऑनलाईन आहे राष्ट्रीय आयुर्वेद दिन 23 सप्टेंबर डिक्लेअर करण्यात आला आहे तो, तर तो लक्षात ठेवायचा. नंतर पुढचा ऑनलाईन आहे संयुक्त राष्ट्रांचा जागतिक रस्ता सप्ताह 12 मे ते 18 मे. नंतर भारताचा पहिला कीटकनाशक विरोधी बॉडी सूट कोणता आहे? किसान कवच. कीटकनाशक विरोधी दिवन म्हणजे विरोधी बॉडी सूट म्हणजे काय? तर ज्यावेळेस आपण कीटकनाशकांची किंवा तणनाशकांची फवारणी करतो तर कीटकनाशकांची फवारणी करता वेळेस परिधान करण्याचा हा कवच आहे किसान कवच. हा जो काय आहे तो बॉडी सूट असणार आहे. ओके. नंतर पुढचा ऑनलाईन आहे आपला भारत स्पिनचे संस्कृती, पर्यटन आणि कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी दुहेरी वर्ष कोणतं असणार आहे? 2026. आपण जसे एका वन लाईनर लेक्चरमध्ये बघितलं होतं 2025 कशा कशाचे वर्ष आहेत त्या अनुषंगाने किंवा तसेच 2026 कशा कशाचे वर्ष आहेत हे लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला, किंवा एका साईडला ते लिहून ठेवा. भारत स्पिनचे संस्कृती, पर्यटन आणि कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी दुहेरी वर्ष आहे 2026. तसंच किसान, ज्या महिला किसान आहे त्यांच्यासाठीचं सुद्धा वर्ष 2026च डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. नंतर पुढचा ऑनलाईन आपला पाणथळ जागांचा सुयोग्य वापर श्रेणी अंतर्गत रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या प्रथम भारतीय कोण आहे? तर डॉक्टर जयश्री व्यंकटेशन. डॉक्टर जयश्री व्यंकटेशन आहेत. यांना हा पुरस्कार आधीच्या लेक्चरमध्ये आपण बघितला होता की डिक्लेअर केला होता, परंतु या मे मध्ये तो देण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने परत एकदा आपण ते पाहिलेलं आहे. नंतर पुढचा ऑनलाईन आहे सरस्वती सन्मान 2024 आपण बघितले महोपाध्याय साधू भद्रेशदास यांना देण्यात आलेला आहे. तर त्यांचा जन्म नांदेडचा आहे, हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. नंतर पुढचा ऑनलाईन भारतातील पहिलं ट्रान्समीडिया मनोरंजन शहर कोणतं आहे? क्रिएटर लँड आंध्रा, हे सुद्धा आपण बघितले. नंतर पुढचा ऑनलाईन आहे आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष कोणतं आहे? तर ते 2026. आतापर्यंत 2026 आपण 2 वर्ष बघितले आहेत. भारत स्पेन संस्कृती, पर्यटन आणि कृत्रिम बुद्धिमत्तेसाठीचं दुहेरी वर्ष 2026 आहे. आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष 2026 आहे आणि गोवे रुबेला निर्मूलनासाठीचं वर्ष सुद्धा 2026 आपण बघितलेलं आहे. हे 2026च्या बाबतीतले ह्या 3 महत्वाच्या फॅक्ट लिहून घ्या, त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा ऑनलाईन आहे आंतरराष्ट्रीय शांततेत एकत्रित राहण्याचा दिवस कोणता आहे? तर ते आहे 16 मे. आता जे काही युद्ध वगैरे चालू आहे त्या अनुषंगाने विचारलं जाण्याचे चान्सेस थोडेसे आहे. नंतर पुढचा वन लाईनर आपला आंतरराष्ट्रीय प्रकाश दिन, इंटरनॅशनल डे ऑफ लाईट कधी सेलिब्रेट केला जातो? तर तो 16 मे रोजी सेलिब्रेट केला जातो. प्रकाशाचं आपल्या जीवनामध्ये असणारं महत्त्व वगैरे त्या अनुषंगाने किंवा त्याची जागरूकता वाढवण्याच्या अनुषंगाने हा दिवस आपण सेलिब्रेट करतो. नंतर पुढचा वन लाईनर आपला आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन कधी असतो? तर तो आहे 22 मे. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन 22 मे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, इन्व्हायरमेंटमध्ये एकदा तो प्रश्न विचारलेला आहे. नंतर पुढचा वन लाईनर आपला आंतरराष्ट्रीय जागतिक तंबाखू विरोधी दिन आपण कधी सेलिब्रेट करतो? 31 मे. यावर एकदा प्रश्न विचारून झालेला आहे. नंतर पुढचा वन लाईनर आहे राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिवस कधी? 21 मे. नंतर पुढचा वन लाईनर आपला सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणाचं अधिक अचूक मूल्यांकन करण्यासाठी तपशीलवार डेटा वापरणारा जागतिक स्तरावरील पहिला निर्देशांक कोणता आहे? तर त्या निर्देशांकाचं नाव काय आहे? कंपोजिट बॅकवर्डनेस इंडेक्स, त्याला CBI सुद्धा म्हटलं जातं. तर तो कुणी पहिला हे केलाय? तो आहे तेलंगणा राज्याने. आता यावर प्रश्न विचारला कसा जाऊ शकतो आपल्याला, सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणाचं अचूक मूल्यांकन करण्यासाठी जो वापरण्यात येणारा जगातील पहिला इंडेक्स कोणता आहे? तर तो आहे कंपोजिट बॅकवर्डनेस इंडेक्स. आणि तो कुणी वापरला पहिल्यांदा? तेलंगणा राज्याने वापरला. अशा दोन्ही पद्धतीचा प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे, हे महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. नंतर पुढचं म्हणणार आहे लोकपालचं नवीन ब्रीद वाक्य आता लॉन्च केले, ते कोणतं आहे? नागरिक सशक्तीकरण भ्रष्टाचार उजागरीकरण. ओके, नागरिक सशक्तीकरण भ्रष्टाचार उजागरीकरण. आधीचं कोणतं होतं? कोणाच्याही संपत्तीचा लोभ करू नका. आता याऐवजी नागरिक सशक्तीकरण भ्रष्टाचार उजागरीकरण हे लोकपालचं नवीन ब्रीद वाक्य असणार आहे. नंतर पुढचा ऑनलाईन आपला 51वी G7 शिखर परिषद 16 ते 17 जून कनानिस्कस कॅनडा येथे ते हे करण्यात आली किंवा पार पडली. आता कधी पार पडली यावर प्रश्न विचारणार नाही, परंतु कुठं पार पडली G7 परिषद विचारलं जाऊ शकतं. थोडेसे कमी चान्सेस आहे, कारण आपल्याला विचारलं काय जातं, ब्रिक्स विचारले जातात. आता G20 नाही राहतात तर ते G21 झाले, कारण आफ्रिकन युनियन त्यात समावेश झालेला आहे. त्या अनुषंगाने ब्रिक्स आहे, G20 G21 आहे. अशा पद्धतीचे आपल्याला कॉन्फरन्सेस किंवा परिषदा विचारल्या जातात. G7चे चान्सेस जराशी कमी आहे, पण विचारलंच तर लक्षात ठेवा 51वी होती, कुठं? कॅनडा इथं पार पडलेली आहे. पुढचा ऑनलाईन आहे भारतातील प्रथम पाण्याखालील संग्रहालयाचा शुभारंभ करण्यात आला, तो कुठं? सिंधुदुर्ग येथं. आता भारतातलं पहिलं आहे त्यामुळे महत्वाचं आहे. INS Guldar जी आहे ती रिटायर झाल्यानंतर मग तिचा वापर आपण पाण्याखालील संग्रहालय म्हणून करत आहोत. कुठं आहे ते? सिंधुदुर्ग येथं. भारतातलं पहिलं पाण्याखालील संग्रहालय सिंधुदुर्ग, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं ऑनलाईन आहे कॅपिटल मार्केटमधून निधी उभारणारी देशातली प्रथम मनपा कोणती आहे, महानगरपालिका कोणती आहे? ते आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. कॅपिटल मार्केटमधून निधी उभारणारी देशातली पहिली किंवा भारतातली पहिली मनपा आहे पिंपरी चिंचवड मनपा. नंतर शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन कधी साजरा करण्यात येणार आहे? तो 22 जुलै. माननीय ज्या मंत्री आहेत पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास पंकजा मुंडे, तर यांनी हा दिवस 22 जुलै डिक्लेअर केला आहे, शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन. आता तो मे मध्ये डिक्लेअर केल्यामुळे तो आपण मेच्या यामध्ये पाहतोय, परत एकदा तो जून मध्ये बघणार. आता हा राज्य दिवस आहे बरं का, राज्य शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन 22 जुलै. पुढचा ऑनलाईन आहे जगातील सर्वात उंच रेल्वे आर्क पूल. आर्क पूल म्हणजे काय, तर आर्क वापरून तयार केलेला पूल असतो, असा आर्क वापरला जातो आणि त्यानंतर मग रेल्वेचा पूल तयार केला जातो. तर तो आहे चिनाब रेल्वे पूल. जगातला सर्वात उंच, जगातला असणारा सर्वात उंच रेल्वे पूल आहे चिनाब रेल्वे पूल जम्मू काश्मीरमध्ये. आणि दुसरा कोणता, आधीचा कोणता होता मग अंजी खड्ड पूल जम्मू काश्मीरमधला होता, दुसरा सर्वात उंच तो होता. आणि पहिला जगातला सर्वात उंच रेल्वे आर्क पूल म्हटलं पहिला तो कोणता आहे, चिनाब रेल्वे पूल जम्मू काश्मीर. नंतर पुढचा वन लागणार आहे आपला Air India flight AI 171 अपघाताच्या कारणांची तपासणी करण्यासाठीची समिती कोणती आहे, तर ते आहे गोविंद मोहन समिती. आता जे अहमदाबाद इथं जी काही दुर्घटना झाली होती एअर इंडियाच्या बाबतीतली, तर त्या अपघाताचे जे काही कारण आहेत त्याची तपासणी करण्यासाठी समिती आहे. नंतर पुढचं वन लागणार आहे पंतप्रधान आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली, एस महेंद्र देव यांची नियुक्ती करण्यात आली पंतप्रधान आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी. पुढचा ऑनलाईन जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था आपण बघितली इंडिया आहे, पहिली कोणती आहे US आहे, नंतर आहे चायना, तिसरे आहे जर्मनी, नंतर आहे इंडिया आणि पाचवी आहे जपान. जपानला मागं टाकून आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहे. नंतर पुढचा ऑनलाईन आहे भारतातील प्रथम खाणकामासाठी हायड्रोजन फ्युएल सेल ट्रक तैनात कुठे करण्यात आला आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूपच कमी आहे. पुढचा ऑनलाईन आहे भारतातली पहिली विस्टा डोम जंगल सफारी ट्रेन कुठं सुरू करण्यात आली, तर ते उत्तर प्रदेशमध्ये. जो कतरनिया घाट वन्यजीव अभयारण्य आहे तिथून तर दुधवा व्याघ्र प्रकल्प यांच्या दरम्यान असणारे हे भारतातली पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन कोणती कुठं सुरू करण्यात आली, उत्तर प्रदेश. पुढचा ऑनलाईन आहे भारतातला पहिला AI says जाहीर करणारा राज्य कोणतं आहे, जाहीर करणारा राज्य, तर ते आहे छत्तीसगड. भारतातलं पहिलं राज्य की ज्यांनी AIच्या बाबतीत सेज जाहीर केले ते कोणतं आहे, छत्तीसगड, लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा ऑनलाईन भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर फायनल असेंब्ली लाईन कुठं तयार करण्यात आली, तर ती कर्नाटक. आता ही भारतातली पहिली खाजगी लाईन असणार आहे हेलिकॉप्टरच्या बाबतीतली फायनल असेंब्ली असणार आहे. मग बाकीच्या जे काही फायनल असेंब्लीवाल्या लाईन आहे ते गव्हर्नमेंटच्या होत्या, परंतु आता भारतात पहिली खाजगी हेलिकॉप्टर फायनल असेंब्ली लाईन कुठं सुरू करण्यात आली, तर ती कर्नाटक येथे सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा ऑनलाईन आहे मास्टर प्लॅनमध्ये TOD zone समावेश करणारं भारतातलं पहिलं शहर कोणतं आहे, तर ते आहे मेरठ, उत्तर प्रदेश. आता TOD म्हणजे काय, ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट. आता हे आपल्याला जास्त डिटेलमध्ये विचारलं जाणार नाही, परंतु विचारलं तर काय विचारलं जाईल, मास्टर प्लॅनमध्ये TOD zone समाविष्ट करणारं भारतातलं पहिलं शहर कोणतं आहे, तर ते आहे मेरठ, उत्तर प्रदेश. ते आपल्याला लक्षात ठेवायचं, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा वन लाईन आहे भारतातील पहिला वंदे भारत देखभाल डेपो कुठं सुरू करण्यात आलाय, जोधपूर, राजस्थान. आता जी काही वंदे भारत आपली ट्रेन आहे तर त्या संदर्भातला हा देखभाल डेपो असणारे भारतातला पहिला कोणता? जोधपूर, राजस्थान. पुढचा वन लाईनर आहे, जगातील सर्वात मोठे कंटेनर जहाज कोणतं आहे? तर ते आहे MSC Irina. Container वाहतूक करणारं जगातलं सर्वात मोठं कंटेनर जहाज कोणतं आहे? तर ते आहे MSC Irina. हे लक्षात ठेवायचं. यावर इकॉनॉमिक्सच्या अँगलने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा ऑनलाईन आहे आपला, पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारं भारतातलं प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते आहे मिझोरम. आता पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्रमाण किती असतं? तर 95% किंवा त्यापेक्षा जास्त साक्षरता जर प्राप्त केली तर त्याला पूर्ण कार्यात्मक साक्षरता म्हटलं जातं. आणि मग असं करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे मिझोरम. ओके, मिझोरम पहिलं राज्य आहे. आपल्याला केरळ वाटू शकतं, परंतु पहिलं राज्य कोणतं आहे? मिझोरम आहे. आणि पहिलं कार्यात्मक साक्षरता प्रदेश कोणता आहे? तर तो लडाख आहे. पहिला कोणता आहे केंद्रशासित प्रदेश? लडाख आहे. आणि पहिलं राज्य म्हटलं तर मिझोरम. मिझोरम आपल्याकडून दुर्लक्षित होऊ शकतं, केरळ वाटू शकतं आपल्याला, परंतु लक्षात ठेवायचं मिझोरम आहे पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारं प्रथम राज्य. पुढचा वन लाईनर आपला, 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते केरळ आहे. म्हणजे जे काय 10वीचे विद्यार्थी आहेत त्यांना रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारं पहिलं भारतातलं राज्य आहे केरळ. नंतर पुढचा वन लाईनर आहे, रस्ते व वाहतूक महामार्ग मंत्रालयाने अपघातग्रस्तांना वेळेवर किंवा गोल्डन आवर आपण जो काय म्हणतो, वेळेवर मदत करणाऱ्या वाटसरूला 25,000 मदत करणारी योजना जाहीर केली. तिचं नाव काय आहे? राहवीर योजना. राहवीर योजना जी आहे. आता राहवीर योजना म्हणजे काय? तर रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्रालय जे आहे, राष्ट्रीय रस्ते व वाहतूक महामार्ग मंत्रालय, जे अपघात होतात मग अपघातग्रस्तांना वेळेवर मदत करणाऱ्या वाटसरूला देण्यात येणारी योजना आहे. त्यामध्ये 25,000 दिले जातात. त्या योजनेचं नाव काय? राहवीर योजना. आपल्याला डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो, राहवीर योजना काय आहे, राहवीर योजना कोणाला आहे, म्हणजे अपघातग्रस्तांना आहे का अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना साठीची आहे, हे तर अशा अंगाने प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि मग या योजनेला मान्यता कोणी दिली? तर मध्य प्रदेशचे जे काही गव्हर्नमेंट आहेत, कारण ही राष्ट्रीय योजना आहे आणि मग मदत करायची तर ती राज्यालाच करावं लागेल. तर फक्त ही योजना लॉन्च कोणी केली? रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्रालय. आणि मग ह्याला मान्यता मध्य प्रदेश गव्हर्नमेंटने दिली. तर मान्यता कुणी दिली असा प्रश्न आपल्याला विचारला जाणार नाही, परंतु राहवीर योजना कशाच्या बाबतीतली आहे, कोणासाठी आहे आणि किती त्यामध्ये अनुदान दिलं किंवा किती मदत केली जाते या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही राहवीर योजना महत्त्वाची आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा ऑनलाईन आहे, जे ऑपरेशन सिंदूर आपण राबवलं होतं त्या संबंधीची नावं आता कोणाला देण्यात आलेली आहे? तर ते माळढोक पक्षाच्या पिल्लांना नाव देण्यात आलेलं आहे. मग ती कोणती नाव? सिंदूर आहे, ॲटम आहे, मिस्री आहे, योम आहे, सोफिया आहे. आता मिस्री कोण होते? परराष्ट्र धोरणासंबंधीचे जे अधिकारी होते मिस्त्री. नंतर योम म्हणजे काय? व्योमिका सिंग. नंतर सोफिया काय? सोफिया कुरेशी. हे जे काही मान्य व्यक्तींचे नाव आहेत तर ते माळढोक पक्ष्यांच्या पिल्लाला देण्यात आलेले आहेत आणि त्यासोबतच सिंदूर आणि ॲटो ही नावं सुद्धा देण्यात आलेले आहे. नंतर पुढचा ऑनलाईनर आपला, सौर ऊर्जेने संपूर्ण वीज मागणी पूर्ण करणारा प्रथम जिल्हा कोणता आहे? तर तो आहे दीव. आणि सौर ऊर्जेवरच संपूर्ण विजेची जी काही मागणी पूर्ण करणारा प्रथम जिल्हा कोणता आहे? तो आहे दीव. नंतर पुढचा ऑनलाईनर आपला, ग्रीन फीज लागू करणारे प्रथम अमेरिकन राज्य कोणतं आहे? तर ते हवाई. आता यावर काय प्रश्न विचारला जाणार नाही. नंतर पुढचा ऑनलाईन आहे, हिमाचल प्रदेशातील पहिले सौर मॉडेल गाव कोणतं आहे? तर ते आहे राजा खास गाव, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशातील पहिले सौर मॉडेल गाव हिमाचल प्रदेशमधलं पहिलं आहे ते राजा खास, हिमाचल प्रदेश. नंतर पुढचा ऑनलाईन आहे, भारताची बिबट राजधानी कोणती आहे? तर ते आहे बेंगळुरू. आपल्याला महाराष्ट्र वाटू शकतं, परंतु बिबट राजधानी कोणती आहे? बेंगळुरू. भारताची बिबट राजधानी बेंगळुरू. नंतर पुढचा ऑनलाईन आहे आपला, भारतातील पहिले ई कचरा पुनर्वापर इको पार्क कुठं सुरू करण्यात आले? तर ते दिल्ली येथे. ई कचरा पुनर्वापर इको पार्क आहे दिल्ली. पुढचा ऑनलाईन आहे, भारतातील पहिले स्वदेशी थ्रोम्बोक्टॉमी उपकरणाची सुरू करण्यात आले किंवा अनावरण कुठं करण्यात आले? चेन्नई येथं. भारतात पहिले स्वदेशी असणार आहे. थ्रोम्बेक्टॉमी म्हणजे काय? तर जे काही रक्तामध्ये गुठळ्या वगैरे होतात त्याचं ते काढण्यासाठीचं हे असणार आहे उपकरण चेन्नई. हे पहिले स्वदेशी असणार आहे, भारतातील स्वदेशी थ्रोम्बेक्टॉमी उपकरण कुठं? चेन्नई. पुढचा ऑनलाईन आहे, भारताची पहिली एजंटिक AI प्रणाली कोणती आहे? तर ते आहे कृती. त्या प्रणालीचं नाव काय आहे? कृती. एजंटिक AI प्रणाली म्हणजे काय? तर आपण AIच्या प्रणालीच्या बाबतीत बघितलं की निर्णय घेणं, डेटा उपलब्ध करून घेणं देणं वगैरे, तर त्याच पद्धतीचं एजंटिक AI प्रणाली कोणती आहे? तर ते आहे कृती. नंतर बॅचबद्दल माहिती बघूयात. रॅपिड करंट रिव्हिजन ही आपली बॅच आहे. जून 2024 पासून तर जून 2025 पर्यंत आपण यामध्ये डेटा कव्हर करणार आहोत. यामध्ये वन लाईनरच्या नोट्स असतील PDF स्वरूपातल्या, वन लाईनरचे व्हिडिओ लेक्चर्स असतील, नंतर शॉर्ट नोट्स असतील. म्हणजे काय आपण वन लाईनर हे फक्त वन लाईनर बघतो, काही प्रश्न हे आपल्याला नोट्स म्हणजे मल्टी लाईनर स्वरूपात सुद्धा येणार आहेत. त्या अनुषंगाने शॉर्ट नोट्स असतील, त्याचे शॉर्ट नोट्सचे त्या व्हिडिओ लेक्चर सुद्धा असतील. हे सगळं आपल्याला जून 2024 ते जून 2025 या अनुषंगाने ते आपण पाहणार आहोत. राज्यसेवा येणारी जी काय आहे सप्टेंबरमधली, ग्रुप सी मेन्स सप्टेंबरमधली, नोव्हेंबरमधल्या जे काही कंबाईनच्या प्रिलिम्स असणार आहे त्या अनुषंगाने हे महत्त्वाच्या डेटा असणार आहे. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा डिटेल्स पाहिजे असतील तर या IDवर तुम्ही मेसेज करू शकता किंवा या नंबरवर कॉल करा, 9011112026 या नंबरवर कॉल करू शकता. इथं आपण थांबूयात. हे 32वे लेक्चर होतं मे 2025चं. पुढच्या लेक्चरमध्ये आपण जून 2025च्या संदर्भातले महत्त्वाचे वन लाईनर डेटा पाहूयात. इथं थांबूयात आपण. Thank you.